लाडकी बहीणमुळे तर अजून जास्त खुश आहे आणि खूप जास्त प्रमाणात इथे लोकांनी पार्टिसिपेट केलं आणि
आपण अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नवेगाव बांध या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी labharti sanman yatra आलेली आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल्स लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी लोक सर्व त्यांचा लाभ घेत आहेत आणि त्यांच्या आपण काही प्रतिक्रिया घेतल्या आहेत आणि घेत आहोत.
प्रियंका जयंत झोडे. नवेगाव बांधमध्ये labharti sanman yatra इथे आयोजित केलेला आहे. तर इथे बऱ्याच लोकांनी पार्टिसिपेट केला आहे आणि ज्यांना योजनेचा लाभ मिळाला आहे ते तर मला वाटते की खूपच खुश आहे आणि लाडकी बहीणमुळे तर अजून जास्त खुश आहे आणि खूप जास्त प्रमाणात इथे लोकांनी पार्टिसिपेट केला आणि खूप चांगल्या प्रमाणे हा लाभार्थी सोहळा इथे सेलिब्रेट झाला आहे.
विधानसभा क्षेत्रातील नवेगाव बांध या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी labharti sanman yatra पोहोचलेली आहे आणि त्यांचे वेगवेगळे बूथ लागलेले आहे आणि त्या बूथवर त्यांचे वेगवेगळ्या योजनाच्या नागरिकांना माहिती देण्याच्यासाठी सर्व लोक या ठिकाणी आहेत. तरी पण काही लाभार्थी या ठिकाणी किंवा नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांचे काय मत आहे.
हे यात्रा माझे नाव जयंत रघुनाथ लांजेवार, नवेगाव बांधलाच रहिवासी आहे.
आपलं नाव सांगा.
हे labharti sanman yatra आपल्या नवेगाव बांधला आले, त्याचे गावकऱ्यांनी सर्वात उपयोग घेतलेला आहे आणि चांगला उपक्रम भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलेला आहे. आणि ह्या सन्मान यात्रेमध्ये लाडकी बहीण योजनेचे कसे मार्गदर्शन केलेलं आहे आणि वोटर ID किंवा PM किसान यांच्यावरून मार्गदर्शन झाले आणि चांगला उपक्रम राबवण्यात आला.
प्रतिसाद चांगला आहे का?
हो, सर्वात चांगला.
वाघमारे. माझी उमर 57 वर्षाची आता रनिंगमध्ये चालू आहे. ग्रामपंचायतमध्ये लाभार्थी सन्मान योजनेच्या मध्ये हे काही योजनेचा काही लाभार्थी आलेले आहेत आणि त्या लाभार्थ्यामध्ये मला एक पास दिली. त्या पासमध्ये काही त्यांचा योजना स्टॉल लागलेला आहे. आकांक्षा स्टॉल, नेत्यांचा योजना, मेहंदी वाढवणे. माझ्या मिसेसला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. इथं जादूचा प्रयोग चालू होता. जादूचा प्रयोग मला छान आवडला आणि इथं टी स्टॉलचं बी दुकान आहे. टी स्टॉलमध्ये मी चहा घेतलं, मला चहा चांगल्या पद्धतीने आवडला.
नाव शोभा तुकाराम झोडे आहे, राहणार नवेगाव बांध.
आमच्या गावात कार्यक्रम झाला आहे देवाभाऊचं, जसं छान आहे सगळं, म्हणजे सगळ्या लोकांना आवडलं खरं तर कार्यक्रम छान झाला आहे आणि याचं जादूचे प्रयोग वगैरे छान वाटलं कार्यक्रम. काही स्टॉल होते खेळाचे, ते पण छान आहेत. सगळ्या मुलांना हा चांगला फायदा घेतला आहे गावातल्या लोकांनी वगैरे.
गावातील लोकांनी चांगला फायदा घेतला आहे.
छान आहे सर्व, आम्हाला पण आवडला, महिलांना पण.
मेरा नाम नेहा नरहरी पडोटी है. मैं नवेगांव बांध से हूँ, तहसील अर्जुनी मोरगांव, जिला गोंदिया और मैं आपको छत्तीसगढ़ लैंग्वेज में बता रही हूँ. जय जोहार संगवारी हो. यहाँ अच्छे अच्छे गेम्स हुए, लाभार्थी शोभा यात्रा, यहाँ रिंग फेंक वगैरह अच्छे अच्छे प्रोग्राम हो रहे हैं. मेरे को खेलने में भी बहुत मजा आया. यहाँ पर जादू का खेल भी दिखाया और अच्छा चाय पीने के लिए भी मिला है, वो भी मसाला मार के अच्छी चाय है कड़क वाली. और यहाँ का माहौल बहुत ज्यादा अच्छा है. सब बहुत सारे पब्लिक है, अच्छे अच्छे लोग है, सब अपने अपने बारे में बता रहे हैं. मुझे भी अच्छा लगा कि मैं अपने बारे में बताना चाहूँ, इसलिए मैं ये शोभा यात्रा में आई हूँ. जय जोहार संगवारी, धन्यवाद.
काय सांगाल, लाभार्थी सन्मान यात्रेत तुम्ही आले, या ठिकाणी कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटते. ते मिळाले आहेत आम्हाला, लाडक्या बहीणचे पैसे मिळाले आहेत.
आणि कसं काय योजना, सरकारची योजना?
ठीक आहे.
सर्व लाभ मिळते सर्व तुम्हाला?
लाभ हो मिळत आहे.
कसं वाटलं इकडे काही?
छान छान छान.
इकडे हे स्टॉल्स लावले आहेत, त्याच्यावर गेले होते का?
हो.
जादूचा प्रयोग कसा वाटला?
छानच वाटला.
यात्रेत आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. कसा वाटला आपल्याला यात्रेत येऊन?
बढ़िया लगा मुझे यहाँ पे टिकट लेके स्पर्धा देखने में। मेहंदी स्पर्धा थी वो, फिर गेम भी थे, वो पोड्डा खेल वो भी खेले, डार्क फेडा वो भी खेले ना, जादू के कार्यक्रम पे थे उसका भी लाभ लिए। बहुत अच्छा।
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.